आषाढी यात्रेनिमित्त त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यानं नगर मुक्कामी निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा साजरा केला. मार्केट यार्ड येथे झालेल्या सोहळ्यावेळी वारकरी तसेच नगरकर भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथून विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पालखीचं मंगळवारी सायंकाळी नगर शहरात आगमन झालं. मार्केट यार्ड येथील हमाल पंचायतीत मुक्कामी असलेल्या या पालखीच्या दर्शनासाठी नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. बुधवारी हमाल पंचायतीच्या आवारात निवृत्तीनाथांचा 749वा संजीवन समाधी सोहळा झाला. निवृत्तीनाथांनी इसवी सन 1268 मधील ज्येष्ठ वद्य द्वादशीला त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली होती. यंदा समाधी सोहळ्याचा दिन आषाढी वारीत आल्यानं नगर मुक्कामी समाधी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी जयवंत महाराज गोसावी यांचं कीर्तन झालं.
निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा स्वागत समिती आपण स्थापन करावी, त्याच्या सर्वांना इन्व्हॉल्व करून घ्यावं आणि त्या स्वागत समितीच्या वतीने भव्य निवृत्तीनाथांचं स्वागत या नगर शहरात व्हावं आणि समाधी सोहळ्याचा आम्ही इथं आज पोहोचतो, तर पुढच्या वर्षापासून तुम्ही स्वतः करावं इथं समाधी सोहळ्याच्या निमित्ताने त्या स्वागत समितीद्वारे. आणि शेवटचं कीर्तन आज रात्रीचं नाचतं हे संस्था ठेवण्याच्या निवड होती ते होती, हे दोन कीर्तन तुम्ही घ्यायचे नाही, म्हणजे कालचं रात्रीचं आणि आजचं, म्हणजे आज हा सध्याची सांगताय, याच्या आधीचे 6 कीर्तन तुम्हाला ते स्वातंत्र्य भव्य दिंडीचं स्वतःच्या स्वागत समितीमार्फत व्हावा, म्हणजे नगर शहरामध्ये समाधी सोहळ्याचं एक वातावरण होईल, नगरमधला प्रत्येक माणूस या समाधी सोहळ्याला त्या निमित्ताने हजर राहील, आपल्याला अवघड नाही. म्हणून मी एक विनंती करतो अविनाशजी, आपल्याला नक्की स्वागत समिती करावी आणि नगरपालिकेला तशी विनंती करून निधीची उपलब्धता सुद्धा करता येईल.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुकांचं पूजनही यावेळी करण्यात आलं. यावेळी संजय महाराज धोंडगे, हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले, पंडित कोल्हे, पुंडलिक थेटे, ज्ञानेश्वर दाते, नितीन सातपुते, स्वामीराज भिसे आदी उपस्थित होते.
कुठल्या अडचणी आपल्याला येऊ देणार नाही आणि आपण नगर शहरात ही दिंडी येते, हे आमच्या नगर शहराचं एक भाग्य समजतो आम्ही, आमच्या सर्वांचं भाग्य. आणि त्याच्यानंतर आमच्या हमाल पंचायतला हा मान मिळतो आपला सेवा करण्याचा, तो सगळ्यात मोठा आम्हाला एक मोठा मान आपल्या वतीने आम्हाला मिळतो. आणि 2 दिवस या पालखी सोहळा नगर शहरात असतो आणि या नगर शहराला एक पंढरपुराचं 2 दिवसासाठी जरी एक स्वरूप, कारण नगर शहरात कुठे गेलं तरी वारकरीच वारकरी दिसतात, असं चांगलं एक आमचं नगर शहर भक्तिमय होऊन जातं. तर इथून आणि महाराजांनी जी सूचना केली की आपलं स्वागत समिती बनवायची, आमचे कालच पत्रकार बंधू आम्ही सगळे होते. आता इथं नगर शहरात आपली तर आहे, निवृत्तीनाथांची आहे, पण कोणती पण दिंडी येईल, आम्ही एक समिती बनवणार आहोत.
याच्यात आपल्याला काही अडचणी असतील, शौचालय म्हणजे कोणत्या पण अडचणी असतील आपल्याला, तर त्या समितीच्या मार्फत त्या सोडवल्या जातील. हे अशी आपल्या सर्वांसमोर आज मी एक ग्वाही आपल्याला देतो की पुढच्या वेळेला एक अजून याच्यापेक्षा जितकं आम्हाला चांगलं करता येईल, कारण.
निवृत्तीनाथांनी वारकरी संप्रदायाचं बीजारोपण केल्याचं मानलं जातं. नाथ संप्रदायातील गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. त्यानंतर निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना अनुग्रहित केलं. त्यामुळे वारकरी संप्रदायाने निवृत्तीनाथांना विश्वगुरूची उपाधी दिली आहे. नगरमध्ये समाधी सोहळ्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.